नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली 55 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7150 रुपये, कमाल दर भेटला आहे 7225 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7187 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 3500 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7050 रुपये, कमाल दर भेटला आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली 65 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6800 रुपये, कमाल दर भेटला आहे 6950 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 6875 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आली 3200 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6900 रुपये, कमाल दर भेटला आहे 7521 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 1744 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7050 रुपये, कमाल दर भेटला आहे 7521 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7286 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे 1 A 4 लांब स्टेपल, आवक आली 112 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7100 रुपये, कमाल दर भेटला आहे 7230 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आली 153 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6900 रुपये, कमाल दर भेटला आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आली 1066 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6850 रुपये, कमाल दर भेटला आहे 7125 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ALAR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1400 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6900 रुपये, कमाल दर भेटला आहे 7080 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 1220 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7331 रुपये, कमाल दर भेटले आहे 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7396 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.